मित्रांनो, मराठीतील लोकप्रिय अभिनेता prathamesh parab यांनी 24 फेब्रुवारीला क्षितिजा घोसाळकरसोबत लग्नगाठ बांधत नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. येत्या 24 एप्रिलला प्रथमेश क्षितिजाच्या लग्नाला 2 महिने पूर्ण होतील. पण लग्नानंतर एकाच घरात राहूनही प्रथमेश व क्षितिजाला भेटता येत नाही. प्रथमेश व क्षितिजा सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतात. प्रथमेश आपल्या आगामी कामासह दैनंदिन जीवनातल्या गोष्टी शेअर करत असतो. 14 एप्रिलला दोघं डेट आणि डिनरला गेले होते. या संदर्भातले फोटो शेअर करून क्षितिजाने एकाच घरात राहूनही एकमेकांना भेटता येत नसल्याचं सांगितलं. क्षितिजा फोटो शेअर करत म्हणाली, एकाच घरात राहून सुद्धा जेव्हा शूट, नाईट शूट आणि ऑफिस यामुळे कित्येक दिवस एकमेकांना भेटता येत नाही, तरी वेळ काढून तुमचे स्पेशल डे तुम्ही आवर्जून साजरे करतात. या दिवशी आम्ही मडगाव एक्सप्रेस चित्रपट बघायला गेलो होतो, असं म्हणत तिने ही पोस्ट शेअर केली आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.